ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वाघाने फक्त पंजा उगारला आहे, अजून जबडा उघडायचा आहे, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची प्रतिक्रिया. पाकिस्तानने दहशतवाद्यांच्या माध्यमातून भारतावर जो हल्ला केला होता त्याचे प्रतिउत्तर भारतीय लष्कराने चोखपणे दिले आहे. पाकिस्तानकडून जगातील सर्व दहशतवादाला नेहमी आश्रय दिला, पण तो भारताने मोडून काढून आज 9 ठिकाणी हल्ला चढवत अनेक दहशतवाद्यांना कंठस्थानी ठेवले. याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचेही अभिनंदन करतो. एअरफोर्स, आर्मी आणि नेव्ही यांना जी सूट दिली, इंडियन आर्मीने त्यांच्या पद्धतीनं कारवाई करावी ही सूट मोदींनी दिली. पाकिस्तानमधील 9 ठिकाणच्या अतिरेकी तळावर भारताच्या एअरफोर्सनी हल्ला करीत उद्ध्वस्त केलं. हा हल्ला झाल्यानंतर आता तरी पाकिस्तान शिकवण घेईल अशी प्रतिक्रिया राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली.
पाकिस्तानाने भारतावरती जो भ्याड हल्ला काही दिवसांपूर्वी केला होता, दहशतवाद्यांच्या माध्यमातून भारतावरती कायम हल्ला करत राहणं, जगामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय देणं, हे पाकिस्तानाला नेहमी बोलवलं तरीसुद्धा त्यांनी कधी शिकवण घेतली नाही. परंतु आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मी अभिनंदन करतो, अमित शाह साहेबांचं अभिनंदन करतो. एकंदरीत अभिनंदन ह्याकरता की त्यांनी इंडियन आर्मीला, इंडियन एअरफोर्सला आणि इंडियन नेव्हीला त्यांनी जी सूट दिली की इंडियन आर्मीने त्यांच्या पद्धतीने कारवाई करावी. मला वाटतं कुठल्याही पंतप्रधानांनी आजपर्यंतचं अशी सूट कधी दिली नव्हती. ती सूट दिल्याच्या नंतर आज सकाळी जवळपास 1:30च्या दरम्यान पाकिस्तानमधील जवळपास 9 दहशतवादी तळांवरती इंडियन एअरफोर्सने हल्ला बोलवलेला आहे. आणि विशेषतः मला वाटतं हा हल्ला झाल्याच्या नंतर आता तरी पाकिस्तान शिकवण घेईल, परंतु मला वाटतं ही फक्त पहिली कारवाई आहे. आज भारताने म्हणजे आपण म्हणतो ना की वाघाने अजून फक्त पंजा उगारलेला आहे, अजून जबडा उघडायचा आहे. आणि म्हणून मला वाटतं आज थोडंसं समाधान आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे. एक भारतीय म्हणून माझ्या मनातली भावना ही एकच आहे की लवकरच आपल्या भारताने POK देखील ताब्यात घ्यावं अशी आमची एक भारतीय म्हणून इच्छा आहे. आणि मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबच ही आमची इच्छा पूर्ण करू शकतात.